हॅलो फ्रेंड्स, मी राजश्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओत पाहिलेलं की बाळगुट्टीचा हा हर्बचा डबा मी दाखवलेला माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. पाहिजे असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देते. आणि हा आहे सहानेचा दगड. हा दगड असं कुठंही बाजारपेठेत मिळू शकतो तुम्हाला. 20 रुपयाचा आहे फक्त हा दगड. मला दिल्लीत भेटला, मग आपल्या महाराष्ट्रात तर भेटणारच. आणि हे आहेत हर्ब सगळे आणि हे बुक आहे. हे बुकमध्ये सगळे हर्बची माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला दाखवेल मी हर्बची माहिती सगळी. हे बघा, माझं पुस्तक फाटले त्यामुळे मला थोडं इझी दाखवता येईल तुम्हाला. हे असं आहेत हर्ब्स आणि इथं हर्ब्स ठेवलेत मी. काही हर्ब मी यूज केलेत, थोडेच होते त्यामुळे संपून गेलेत. तर तुम्ही हे फक्त फोटोत बघू शकता काही हर्ब्स. तर आता मी तुम्हाला एक एक हर्ब्स दाखवते पटपट. तर हे बघा सागरगोटा. हे आपण लहानपणी वापरत होतो, असं असं करून गरम होतंय का असं काहीतरी खेळायचो आपण. ह्याला गजग म्हणून खेळलेला आहे आम्ही लहानपणी. तर यानंतर आहे इथं मुरुड शेंग. तर मुरुड शेंग आहे ही, बघा तुम्हाला मी इथं दाखवते, क्लिअर दिसेल तुम्हाला. हा, हे मुरुड शेंग आहे. नेक्स्ट आहे डिकमली. डिकमली संपलेला आहे माझ्याकडे, मी यूज केलं त्याचं त्यामुळं. तुम्हाला आता नेक्स्ट दाखवेन मी हिरडा. हे बघा हिरडा असं असतं, हातात दिसेल माझ्या तुम्हाला क्लिअर असं आहे हे हिरडा. मायफळ माझ्या संपलेलं आहे. बाळ हिरडा आहे आपल्याकडे. हे बघा बाळ हिरडा. तर कुडा, हो का, हे कुडा आहे. हे बघा हे कुडा आहे. मायफळ संपलंय आपल्याकडे. हे अतिविष पण संपलंय माझ्याकडून. आणि हे आहे वेखंड. हे बघा हे वेखंड आहे. हळकुंड, आपल्याला हळकुंड तर माहितीच असतं. जायफळ दाखवते तुम्हाला मी. इथं जायफळ आहे. हे वेगळंच जायफळ दिसतंय जरा, आपल्या घरी असतात ते छोटे असतात. हे बघा हे मोठं जायफळ आहे. आपण आता काकडशिंगी बघूया. काकडशिंगी तुम्हाला मी दाखवते. हे बघा हे काकडशिंगी आहे. हे बघा काकडशिंगी आहे. माझं बाळ जरा रडत होतं. नागरमोथा दाखवेन मी तुम्हाला आता. हे बघा हे नागरमोथा आहे. आता मी तुम्हाला दाखवेन ज्येष्ठमध. ज्येष्ठमध माझं संपलंय, तुम्ही इथंच बघून घ्या ज्येष्ठमध. सुंठ, सुंठ आपल्याला माहितीच असतं तरी मी दाखवेन. हे बघा सुंठ आहे, हे सुंठ आहे. अश्वगंधा दाखवेन आता मी तुम्हाला. हे बघा हे अश्वगंधा आहे. सेपरेट दाखवेन मी तुम्हाला काढून. हे बघा हे अश्वगंधा आहे.
तर सुंठ झालं, पिंपळी दाखवेन मी तुम्हाला आता. पिंपळी असं असतं हे पिंपळी, काळ्यावर दिसत नाही आहे नीट, इथं दाखवेन मी तुम्हाला साहण्याच्या दगडावर ठेवून. हे बघा, हे पिंपळी आहे. तर हे खारीक आणि बदाम तर आपल्याला माहीतच असतं, हे दिले ह्या पॅकेटमध्ये इथं बघा. आणि हे आहे बेहडा, बेहडा इथं आहे, हे बेहडा. आणि हे आहे अशा प्रकारचे हर्ब्स. तर हे हर्ब्स सगळे, तर हे हर्ब्स आपल्याला काय काय, कोणते कोणते हर्ब कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी आपण यूज करू शकतो याचा व्हिडिओ मी नेक्स्ट पाठवेलच तुमच्यासाठी, यूट्यूबला टाकेनच. तर यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला माझी मुलगी श्रीषा दाखवते मी तुम्हाला. Clip camera, camera कहा.